विषयांवर कविता लिहिल्या आहेत मी, पण एक स्वअनुभवातून आलेली एकच कविता लिहिलेली आहे आणि ती मी आज सादर करते. आणि बऱ्याच ठिकाणी नोकरीच्या निमित्ताने जात असताना जिथून आपण जातो तो रस्ता, त्या रस्त्यावर मला थोडंसं लिहावंसं वाटलं. उमलले खड्डे बघा, सौंदर्य खेड्यापाड्यातले. उमलले खड्डे बघा, सौंदर्य खेड्यापाड्यातले, टाळून टळलेच नाही रस्ते खड्ड्यातले. उमलले खड्डे बघा, सौंदर्य खेड्यापाड्यातले, टाळून टळलेच नाही रस्ते खड्ड्यातले. तळ्यात मळ्यात खेळायाचे स्वप्न झाले पुरे. तळ्यात मळ्यात खेळायाचे स्वप्न झाले पुरे, अच्छे दिन बघाया तुम्ही एकदा याच वरे. तळ्यात मळ्यात खेळायाचे स्वप्न झाले पुरे, अच्छे दिन बघाया तुम्ही एकदा याच वरे. असो चार चाकी वा असो दुचाकी, असो चार चाकी वा असो दुचाकी, अजब गंमत आहे बर का या रस्त्यावरली. अंतर कमी वेळ जास्त, अंतर कमी वेळ जास्त, बोनस म्हणजे पेट्रोल फस्त. अंतर कमी वेळ जास्त, बोनस म्हणजे पेट्रोल फस्त. तुम्ही घालाच हो एकदा गस्त, तुम्ही म्हणाल वा वा मस्त मस्त एकदम मस्त. कशाला हवी 5-10 वर्षांनी डागडुजी, कशाला हवी 5-10 वर्षांनी डागडुजी, आहे तसाच तो रस्ता उत्कृष्ट असा राहू दे. कशाला हवी 5-10 वर्षांनी डागडुजी, आहे तसाच तो रस्ता उत्कृष्ट असा राहू दे. सुंदर सुंदर छान तळी खड्ड्यात मज पाहू दे. सुंदर सुंदर छान तळी खड्ड्यात मज पाहू दे. होऊ दे एखादा फ्रॅक्चर नाहीतर एखादा अपघात, होऊ दे एखादा फ्रॅक्चर नाहीतर एखादा अपघात, पण वर्षानुवर्षे हाच रस्ता मला पुन्हा पुन्हा पाहू दे. पण वर्षानुवर्षे हाच रस्ता मला पुन्हा पुन्हा पाहू दे. म्हणजे रस्ता झालाच नाही म्हणून मी म्हणते वर्षानुवर्ष. मानव निर्मित वाटेवरचं नवं स्वप्न मला पाहू दे. एक नवीन लग्न झालेला व्यक्ती आहे म्हणून तो असं म्हणतो. मानव निर्मित वाटेवरचं नवं स्वप्न मला पाहू दे, दवाखान्याच्या वारीचं सुख मला पण उपभोगू दे.
रस्त्यामुळे हाडं खिळखिळे झाले म्हणून तो म्हणतोय. मानवनिर्मित वाटेवरचं नवं स्वप्न मला पाहू दे, दवाखान्याच्या वारीचं सुख मला उपभोगू दे. मान पाठीचं दुखणं जरा सोसून पाहू दे, पण वर्षानुवर्षे हाच रस्ता मला पुन्हा पुन्हा अनुभवू दे. पण वर्षानुवर्षे हाच रस्ता मला पुन्हा पुन्हा पाहू दे. रोजचा हा जीवघेणा प्रवास देतो मनास परमानंद. जरा पॉझिटिव्हली घेतलंय कवीने. रोजचा हा जीवघेणा प्रवास देतो मनास परमानंद. असाच पसरू दे रे मतदाता तुझ्या लोकशाहीचा आनंद. असाच पसरू दे रे मतदाता तुझ्या लोकशाहीचा आनंद. धन्यवाद.